श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चोवीस जुलै रोजी आहे दीप अमावस्या आणि अमावस्येला करण्याचे काही उपाय मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये देखील मी दीप अमावस्येला काही छोटे छोटे करण्याचे उपाय तुम्हाला सांगणार आहे. या एकूण उपायांपैकी तुम्हाला जे जमतील तेवढेच उपाय तुम्हाला करायचे आहेत. असं नाही की मी तुम्हाला वीस पंचवीस उपाय सांगत आहे म्हणून तुम्ही तेवढे करायचे आहेत. एक, दोन, तीन अशा पद्धतीने तुम्ही हे उपाय करू शकता. जवळजवळ सर्वच उपाय मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, पण एक दोन तीन उपाय असे आहेत जे तुम्हाला सांगायचे माझ्याकडून राहून गेलेले आहेत, जे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दीप अमावस्या म्हणजे दिव्यांची अमावस्या असं देखील म्हटले जाते. या दिवशी आपल्याला दिव्यांची विधिवत पूजा करण्याची मान्यता आहे. आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे असतील, आता पूर्वी कंदील असायचे, त्याची सुद्धा सुंदर पूजा केली जायची, पण आता आपल्याकडे दिवे म्हणून फक्त पितळ, चांदी, स्टीलचे किंवा मग आपले पणत्या असेच दिवे उरलेले आहेत. त्यामुळे आपल्याला त्यांचीच पूजा करायची आहे. आपल्याला प्रकाश देणारी ट्यूबलाईट ही सुद्धा आपल्यासाठी एक प्रकारचा दिवाच आहे, म्हणून ती देखील या दिवशी घरामध्ये स्वच्छ पुसा, त्याची पूजा करण्याची बिलकुलही गरज नाहीये, पण दिव्यांना लखलखीत करण्याचा हा दिवस आहे, म्हणून तुम्हाला या दिवशी घरातल्या सर्व ट्यूब असतील, बल्ब असतील, हे देखील स्वच्छ करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला आता शक्यतो जी दीप अमावस्या आहे ती संध्याकाळी केली जाते, कारण अंधारामध्ये जेव्हा रात्र असते तेव्हा दिवे प्रज्वलित केल्याचा जो प्रकाश असतो तो खूप चांगला दिसतो आणि अंधारमय आयुष्य आपले प्रकाशमय होण्यासाठी सुद्धा मदत होते. म्हणून आपल्याला काय करायचे आहे ते नेमकं सांगते. आपल्याला आघाड्याची पानं लागतील. काही ठिकाणी आघाडा मिळतो, काही ठिकाणी मिळत नाही. ज्यांच्याकडे मिळत असेल त्यांनी अवश्य घ्यावा. प्रत्येक समई किंवा दिव्याला तुम्हाला कापसाचं गेज वस्त्र जे मिळतं ते देखील घालायचं आहे. प्रत्येक दिव्याला कापसाचं गेज वस्त्र, आघाडा आणि उदबत्ती हे सगळं सामान आणि लाह्या या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. या दिवशी तुम्हाला संध्याकाळी तोंड हातपाय वगैरे धुवून देवापुढे आधी समई निरांजन जे असेल ते लावून घ्यायचे आहे. ते देखील स्वच्छ घासलेले असावे. त्यानंतर एका पाटावर किंवा तुमच्या देवघरातच जेवढे मावतील, तुमच्याकडे जेवढे दिवे असतील तेवढे तुम्ही प्रज्वलित करून घ्यावे. नवीन दिवे आणून जरी या दिवशी लावले तरी देखील ते खूप शुभ असते. आता जेव्हा तुम्ही दिवे लावाल तेव्हा तुम्हाला शुभं करोती आठवणीने म्हणायची आहे, जशी की आपण रोज म्हणतो. दिवा लावताना यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. आपल्याला दोन द दोन जे दिवे आहेत ते आपल्या मुख्य दरवाजामध्ये आठवणीने लावायचे आहेत. एक दिवा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरावर लावायचा आहे. एक दिवा नेहमीप्रमाणे आपल्या पितृशांतीसाठी अमावस्या येते, त्यामुळे आपल्याला आपला भरलेला माठ असेल, हंडा असेल, जे काही क कळशी असेल तिथे एक लावायचा आहे. त्यानंतर तुमची गॅलरी असेल किंवा मोकळी जागा असेल तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. या दिवशी घरामध्ये कुठेही अंधार ठेवायचा नाही. एक दिवस तुम्हाला या दिवशी रात्री झोपेपर्यंत सगळ्या ट्यूबलाईट चालू करायच्या आहेत आणि जिथे ट्यूबलाईट नाहीये, जिथे प्रकाश नाहीये तिथे तुम्हाला दिवा अवश्य लावायचा आहे. आता पाटावर एखादं वस्त्र घालून घ्या, पिवळे, लाल, हिरवे कोणत्याही रंगाचे घालू शकता. त्यावर प्रत्येक दिव्याखाली तांदळाचे आसन घाला, त्याच्यावर हळदी कुंकू घाला, वहा आणि त्यानंतर त्याच्यावर दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. दिवे तुम्हाला तिळाचे तेल घालून दोन कापसांच्या वातीची एक वात करून तुम्हाला दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर दिवे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक दिव्याला चंदन, हळदी कुंकू आणि फूल वाहून आणि आघाडा वाहून तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की सगळ्यांच्या आयुष्यामध्ये, कोणाच्याही आयुष्यामध्ये काही दुःख असेल त्याचं रूपांतर सुखात होऊ दे. प्रत्येकाच्या आयुष्यातील अंधार दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये एक उजेड येऊ दे, म्हणजे प्रकाशमय आयुष्य सर्वांचे होऊ दे. त्यानंतर प्रत्येक दिव्याला लाह्या अर्पण करायच्या आहेत. आता पुढे तुम्हाला सांगते तो आहे उपाय. तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील तर तुम्हाला एका दिव्यामध्ये थोडासा गूळ किंवा थोडीशी साखर घालायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये जर पैशाची कमतरता भासत असेल तर पैशाची कमतरतेसाठी तुम्हाला दिव्यामध्ये एक हिरवी वेलची किंवा दोन, शक्यतो जोडीने घाला. इलायची म्हणतात, कुणी वेलदोडे म्हणतं, कुणी वेलची म्हणतं, तर हिरव्या दोन सालीसहित वेलची तुम्हाला घालायच्या आहेत. ज्या घरामध्ये कुणाचं लग्न ठरत नसेल त्यांनी दिव्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे.
ज्या घरामध्ये वारंवार तुम्हाला नकारात्मकता जाणवत असेल किंवा काहीतरी करणी बाधा असे प्रकार जाणवत असतील त्यांनी एका दिव्यामध्ये थोडासा कापूर घालायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला जे काही आता समजा तुमचा चंद्रमा खराब आहे असं वाटत असेल तर दिव्यामध्ये चिमूटभर साखर घालायची आहे. एका दिव्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा घालायच्या आहेत ज्यामुळे लक्ष्मी प्राप्ती येते. एका दिव्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी घालायची आहे ज्यामुळे निगेटिव्हिटी दूर पळून जाते. अशा पद्धतीने प्रत्येक दिव्यात काही ना काही साहित्य तुम्हाला सांगितलेली वस्तू टाकायची आहे. पैशासाठी अजून एक दिव्यामध्ये एका दिव्यामध्ये एक रुपयाचा कॉईन तुम्हाला घालायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता उर उरतो प्रश्न या दिव्यांची उत्तर पूजा. तर आता ऐकून घ्या, दिव्यांची उत्तर पूजा करताना प्रत्येक दिव्यातलं तेल संपलेलं असेल, एकच दिवा कोणताही पुन्हा प्रज्वलित करा. त्यानंतर सगळ्या दिव्यातील तुम्हाला ज्या वाती आहेत, जे काही आपण घातलेलं साहित्य आहे ते काढायचं आहे. कापूर हवन जे आपण करतो किंवा एखादी पणती असेल, तामण असेल, त्यात या सगळ्या वस्तू घालायच्या आहेत आणि कापूर प्रज्वलित करून या सगळ्या वस्तूंचं भस्म करायचं आहे. त्यातूनही काही उरलं तर ते मग एखाद्या झाडामध्ये घालायचं आहे. ते जे एक रुपयाचं नाणं आहे ते एक रुपयाचं नाणं तुळशीमध्ये घालायचं आहे. काही जण दिव्यामध्ये कवडी, गोमती चक्र या वस्तू देखील घालतात, त्यामुळे सुद्धा धनप्राप्ती भरपूर होते. मात्र ह्या ज्या कवडी किंवा गोमती चक्र आपण ठेवतो त्या स्वच्छ पुसून त्यानंतरच एका कपड्यामध्ये लाल किंवा पिवळ्या गुंडाळून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आता हा झाला आपला आजचा व्हिडिओ. ह्याच्या पुढचा ज्यांना काही वस्तू घ्यायच्या आहेत त्यांनी बघा, अन्यथा तुम्ही इथेच व्हिडिओ थांबवू शकता. आता लक्ष्मी कुंचन, आता श्रावण महिना जवळ आलेला आहे. अगदी श्रावणातला शेवटच्या शुक्रवारपर्यंत जरी तुम्हाला जमले तरी लक्ष्मी कुंचन अवश्य खरेदी करा. आपल्याकडे जे लक्ष्मी कुंचन आहे ते प्युअर पा पितळी म्हणजे अगदी पिवळे सुंदर आहे आणि त्याच्यावर जे शंखचक्र नाम चिन्ह आहे ते सुद्धा आहेत. त्याच्याबरोबर तुम्हाला गोमती चक्र, कवड्या, कमळगट्टा मणी, पोवळा, पंचरत्न हे साहित्य मिळणार आहे. ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी बावीसशे रुपये वरील दिलेल्या नंबरवर गुगल पे किंवा फोनपे करावे आणि स्क्रीनशॉट पाठवावा. त्यानंतर तुम्हाला पायराईड आणि मनी मॅग्नेट फिरोजा या तीन ब्रेसलेटचा कॉम्बो अत्यंत स्वस्त दरामध्ये मिळत आहे, तो म्हणजे फक्त आणि फक्त तीन हजार रुपये. इतर वेळेस त्याची किंमत चार हजार पाचशे रुपये असते.
तुमच्या नावे रेकी करून ऊर्जा म्हणजे जी ऊर्जा आपण त्यामध्ये देतो ते करून तुम्हाला देण्यात येईल. महालक्ष्मी कुंचन, लक्ष्मी कुंचन जे आहे ते आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिरामध्ये नेऊन त्याची विधिवत पूजा करून तुमच्यापर्यंत पोचवतो. तर ज्यांना हवे आहे त्यांनी लक्ष्मी कुंचन ब्रेसलेट अवश्य मागवावे. पायराईट स्टोन, फिरोजा स्टोन, त्यानंतर ॲमेथिसचे व्यसनमुक्तीचे ब्रेसलेट, विद्यार्थ्यांसाठी एज्युकेशनचे ब्रेसलेट हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे P C O D, weight loss, स्किनचे bracelet, त्यानंतर तुम्हाला जर वेट लॉसचे ब्रेसलेट हवे असतील तर ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे सगळे ब्रेसलेट जे आहेत ते तुमच्या तुमच्या नावे सिद्ध करून तुम्हाला देण्यात येतील. याच पद्धतीने आपल्याकडे स्वामी मूर्ती.